नमस्ते, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आजच्या या नवीन ब्लॉगमध्ये. आजच्या ब्लॉगची सुरुवात आपण बारा जुलै रोजी सकाळी करत आहोत. अशा पद्धतीनं बालटाल बेस कॅम्पमध्ये टेंट अवेलेबल असतात. इथे आपण राहिलो होतो. आता सर्व आवराआवर करून आपण निघालो आहोत व इथून पुढच्या प्रवासाला सुरुवात करण्या अगोदर आपण भंडाऱ्यामध्ये प्रसाद ग्रहण करण्यासाठी आलेलो आहोत. काल सांगितलं त्याप्रमाणे फाईव्ह स्टार हॉटेलपेक्षाही चांगले उत्तम दर्जाचे पदार्थ इथे आपल्याला सर्व केले जातात. आता मार्केट आहे आणि तिथं खरेदी केली नाही असं होईल का? त्यामुळं या छोट्याशा मार्केटमधून आम्हीसुद्धा आमच्यासाठी काही गरम कपडे खरेदी केले व ही छोटीशी शॉपिंग करून आता आपण पार्किंग एरियामध्ये जाणार आहोत, जिथे आपली गाडी उभी आहे व तेथून आता आपल्याला प्रवासाला सुरुवात करायची आहे. रोडवरून उंचावरून पाहिलं की बालटाल बेस कॅम्प असा दिसतो. पहा, टेंटच टेंट. आणि या सुंदर प्रवासामध्ये सर्वात शेवटच्या सीटवर माझ्याबरोबर आहेत ह्या कल्पना मॅडम. इनोवा क्रिस्टाच्या मागच्या सीटवर बसून केलेला हा सुंदर प्रवास आमच्या कायम लक्षात राहील बरं का. आणि आता तुम्ही पुढे जी दृश्य पाहणार आहात ती सर्व आम्ही दोघींनी मागच्या सीटवर बसूनच कॅमेऱ्यामध्ये कैद केलेली आहेत. तुम्हाला जर ही दृश्य आवडली तर कमेंट करून नक्की सांगा. आता आपण प्रवास करतो या रस्त्याला झोजिला पास असे म्हणतात आणि यामुळे काश्मीर खोरं आणि लडाख यांना जोडलेलं आहे आणि हा भारतातील गाडी चालवण्यासाठी सर्वात धोकादायक असा पर्वतीय रस्ता आहे. बॉर्डर रोड ऑर्गनायझेशन अर्थात बी आर ओ वर्षभर झोजिला खिंडीचा हा रस्ता खुला ठेवण्याचा प्रयत्न करते, तरीही हिवाळ्यात मुसळधार बर्फवृष्टीमुळे हा रस्ता बंद पडतो. बालटाल येथून निघून झोजिला खिंडीतून प्रवास करून आता आपण लडाखमध्ये प्रवेश करणार आहोत. झोजिला खिंड चोवीस कि किलोमीटर लांब आहे. सुमारे चाळीस मिनिटे सतत गाडी चालवावी लागते. झोजिला खिंड लडाखला काश्मीरशी जोडते. ही खिंड लडाखमधील जीवनरेषा म्हणून ओळखली जाते, कारण या खिंडीतून लडाखला आवश्यक असणाऱ्या सर्व वस्तूंची वाहतूक केली जाते. हे ढासळणारे पर्वत, खोल दऱ्या, उंच बर्फाच्छादित शिखरे असा हा अवघड आणि कठीण रस्ता आहे. ज्या रस्त्याने गाडीत बसून प्रवास करायला आम्ही घाबरत होतो, त्याच रस्त्याने आम्ही सोलो बायकर्स आणि सायकलस्वार इथून प्रवास करताना पाहिले. झोजिला खिंड संपेपर्यंत गाडीमध्ये कुणीही एकमेकांशी बोलायचं नाही अशी सक्त ताकीद आम्हाला खामकर सरांनी दिली होती. यावरून या रोडची तुम्हाला कल्पना आलीच असेल. आता या दृश्यामध्ये तुम्हाला हा रोड दिसतोय पहा.
आणि या खतरनाक रोडनी प्रवास करून आम्ही आता पुढे निघालेलो आहोत. आता चहा घेण्यासाठी आपण झिरो पॉईंट या ठिकाणी थांबलेलो आहोत. ड्रायव्हर चहा पेईपर्यंत आम्ही इथे फोटोशूट करण्यासाठी थांबलो होतो. झिरो पॉईंट हे असं ठिकाण आहे की जिथं बर्फ कधीही वितळत नाही. उन्हाळ्यातही झिरो पॉईंटवरील बर्फ गोठलेलाच असतो. एकोणीसशे सत्तेचाळीस अठ्ठेचाळीसच्या भारत पाक युद्धात पाकने ही खिंड बळकावली होती, परंतु भारतीय लष्कराने लगेचच तिच्यावर पुन्हा आपला कब्जा घेतला. एकोणीसशे नव्याण्णवमध्ये झालेल्या कारगिल युद्धादरम्यान झोजिला खिंड आणि आसपासच्या परिसरावर पाक दहशतवाद्यांनी आक्रमण केले होते, परंतु भारतीय लष्कराने अतिक्रमण उखडून काढले व आजूबाजूचा परिसर पुन्हा ताब्यात घेतला. द्रासकडे जात असताना मध्येच आता आपण पार्वती कुंड पाहण्यासाठी थांबलेलो आहोत. या ठिकाणी छोटंसं द्रौपदीचं मंदिर आहे व याच ठिकाणी सुंदर असं कुंडसुद्धा आहे की ज्यामधील पाणी अगदी क्रिस्टल क्लिअर आहे. चला तर आता तुम्ही सुद्धा आमच्याबरोबर द्रौपदी कुंडाचं दर्शन घ्या.
ये बर्फ हो जाएगा फिर.
गरम पानी है ये.
हाँ.
ये गरम पानी है.
गरम है.
हाँ.
काय बोलताय? करू का मग?
ये गरम पानी है. गरम काय का कोई.
द्रौपदी कुंडाच्या आजूबाजूचा परिसर इतका सुंदर आहे की आपल्याला फोटो काढण्याचा मोह झाल्याशिवाय राहत नाही. उंचच उंच डोंगर, मस्त मध्ये द्रौपदी कुंड आणि मध्येच हिरवेगार कुरण, खूप छान हा परिसर होता. द्रौपदी कुंड पाहिल्यानंतर आता आपण कारगिलमधील द्रास या ठिकाणी जाणार आहोत. आजचा आपला मुक्काम येथेच आहे व हे आपलं हॉटेल आहे. इथे गाडी पार्किंगला लावलेली आहे. फ्रेश होऊन थोडा आराम करून संध्याकाळी चार वाजता आपण कारगिल वॉर मेमोरियल या ठिकाणी आलेलो आहोत. कारगिल वॉर मेमोरियल, ज्याला द्रास वॉर मेमोरियल असेही म्हटले जाते, हे भारत आणि पाकिस्तान यांच्यातील एकोणीसशे नव्याण्णवच्या कारगिल युद्धाच्या स्मरणार्थ लडाख, भारतातील कारगिल जिल्ह्यातील कारगिल शहराजवळ द्रास शहरात भारतीय सैन्याने बांधलेले युद्ध स्मारक आहे. चला तर आता आपण कारगिल वॉर मेमोरियलला भेट देऊया. या इथे अशा पद्धतीने कारगिल युद्धामध्ये शहीद झालेल्या सैनिकांचे इथे स्मारकं उभारलेली आहेत. इथे आल्यानंतर आपल्याला एक वेगळीच अनुभूती येते आणि मन अगदी भरून येतं.
कारगिल विजयाच्या स्मरणार्थ सव्वीस जुलै कारगिल विजय दिन म्हणून साजरा केला जातो व त्याच कार्यक्रमाची इथे तयारी चालू आहे. कारगिल वॉर मेमोरियलमध्ये एक म्युझियम आहे. त्यामध्ये सैनिकांची पत्रे, सैनिकांची छायाचित्रे, शस्त्रे, उपकरणे आहेत. या गॅलरीला कॅप्टन मनोज पांडे यांचे नाव दिलेले आहे. तिथे कॅमेरा घेऊन जाण्याची परवानगी नसल्यामुळे तेथील दृश्य मी तुम्हाला दाखवू शकत नाही, पण हे सुद्धा खूप पाहण्यासारखं ठिकाण आहे. याच ठिकाणावरून आपल्याला जगातील सर्वात उंच शिखरांपैकी एक असलेल्या भव्य टायगर हिलसुद्धा पाहता येते व याच टायगर हिलवर पाकिस्तानी सैनिकांनी कब्जा मिळवला होता व आपल्या सैन्याने युद्ध करून ते पुन्हा आपल्या ताब्यात घेतलं होतं. श्रीनगर लेह हायवेवर द्रास या ठिकाणी असलेलं हे कारगिल वॉर मेमोरियल म्हणजे आपल्या सैनिकांच्या शौर्याची गाथाच आहे. या कारगिल वॉर मेमोरियलमध्ये आता आपण वीरभूमी या ठिकाणी चाललेलो आहोत. इथे गुलाबी रंगाचे जे हे दगड लावलेले आहेत, याच्यावर प्रत्येक याच्यावर नावं लिहिलेली आहेत की युद्धामध्ये शहीद झालेल्या प्रत्येक सैनिकाचं हे स्मारक उभारलेलं आहे.
ऐसे है क्या? इधर से यहाँ पे इंडियन थे, तो हम यहाँ वहाँ से चढ़कर उनको मारा है, यहाँ से चढ़कर।
जैन साहब.
ये हुआ था, ये होते होते आप पीछे मिले। ऐसे इसके पीछे पाकिस्तान है क्या? हाँ, पीछे। और जो टाइगर हिल जो है वो है लास्ट ऑफ, वो कौन सा? लास्ट ऑफ नहीं हो, लास्ट अकेला. हाँ हाँ. ये बर्फ जो बर्फ दिख रहा है.
या ठिकाणाला भेट दिल्यानंतर आपल्या डोळ्यामध्ये आपोआपच अश्रू येतात व छाती मात्र गर्वाने फुलून येते. सूर्य मावळला की लगेचच या ठिकाणचं तापमान अत्यंत खाली जातं. आम्ही स्वतः प्रत्यक्ष या गोष्टीचा अनुभव घेतला. प्रचंड थंडी या ठिकाणी आहे व अशा प्रतिकूल परिस्थितीतही आपले सैनिक आपल्या रक्षणासाठी इथे सदैव तैनात आहेत. संध्याकाळच्या वेळी विद्युत प्रकाशाने हा परिसर उजळून निघतो. गेटच्या बरोबर समोरच्या बाजूला अमरज्योती आहे व इथे सर्वात उंच असा तिरंगा ध्वज कायम फडकत असतो. तुम्ही जर कधी या मार्गाने आलात तर आवर्जून या ठिकाणाला भेट द्या. थंडीमध्ये या ठिकाणचे तापमान मायनस पंचेचाळीस अंशांपर्यंत खाली जाते. कधी कधी तर मायनस साठ अंशसुद्धा असते. सायबेरियानंतर अत्यंत थंड असलेलं हे जगातील एकमेव ठिकाण आहे. या भारतीय सैन्याचा अभिमान आणि कारगिल युद्धाची माहिती जाणून घ्यायची असेल तर या ठिकाणाला नक्की भेट द्या.
संध्याकाळच्या वेळी इथला परिसर अगदी पाहण्यासारखा असतो. आज इथेच थांबूया, भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद.